काय असतं माहिती, कधी कधी चांगलं वागणं आणि वाईट वागणं याच्यामधली जी रेषा आहे ना, ही फार धुसर असते, धुसर, फार धुसर आहे. नेमकं चांगलं कशाला म्हणायचं आणि वाईट कशाला म्हणायचं हेच कळत नाही आपलं कधी कधी. चारित्र्यवान जगणं म्हणजे काय आणि चारित्र्यहीन म्हणजे काय. आता चारित्र्यविषयी निघाला सर, की चारित्र्यविषयी निघाला की पहिला येते फक्त स्त्री डोळ्यासमोर येते, पुरुष येत नाही सर अजिबात. चारित्र्यविषयी निघाला की फक्त डोळ्यासमोर स्त्री येते, दुसरं कुणीच येत नाही. याच्यावरून विचार करायचा, आपलं हे कसं असेल, आपण किती जपलं पाहिजे त्या गोष्टीला. तसं काचेचा कप असतो, काचेचा ग्लास असतो, त्याला आपण जपतो, खूप जपतो त्याला. तसं आपण आपल्याला जपलं पाहिजे, आपल्या चारित्र्याला जपलं पाहिजे, तरच त्या ठिकाणी आपल्याला हा सुदृढ समाज जो आहे हा घडवता येणार आहे. कारण येणारा जो पुढचा समाज आहे, तुम्ही त्याच्या माता होणार आहात. आणि काय होतं बघा, तुम्ही आता शिक्षण घेता, तुम्ही ग्रॅज्युएट होताल, कोणी BA असेल, BSc असेल, BComला असताल, ग्रॅज्युएट होताल, डबल ग्रॅज्युएट होताल, पुढे 2चे 4 होतील, 6 होतील. ते झाल्यानंतर ज्यावेळेस तुमचा मुलगा मोठा होईल, तुम्ही काय म्हणताल, बा तू काय शिकू नको, हे माझ्याकडे MSc certificate आहे, राहू दे, तुला जमल का? पुढच्या पिढीला आपण काय ट्रान्सलेट करतो, काय देतो आहे, तर आपण त्यांना देतोय संस्कारांची शिदोरी. आपलं एज्युकेशन, आपल्याला मिळालेल्या पदव्या नाही देते आपण त्यांना. आपण त्यांना आपली शिदोरी, आपली जी गाठोडं आहे ना संस्कारांचं, इतकं भरलेलं असावं की ते आपल्याला ते मुलाला देता यावं. आणि आपण पुढच्या पिढीला पास करतो ते संस्कार, संस्कार आणि संस्कारच, दुसरं काहीच पास करू शकत नाही आपण त्यांना. काय देणार आहे तुम्ही? तुम्ही शिक्षण देऊ शकत नाही. मग शिक्षणाच्या रूपाने शिक्षण घेत असताना जे संस्कार तुम्हाला तुमच्या गुरुजनांनी दिलेले आहेत, ते संस्कारच आपण पुढच्या पिढीला देणार आहोत. हे बॅक ऑफ the mind कधीही लक्षात ठेवायचं. आणि लोका सांगे ब्रह्मज्ञान स्वतः कोरडे पाषाण. आपल्याला जर संस्कार नसतील, आपणच जर व्यवस्थित नसू, तर आपण पुढच्या पिढीला काय सांगणार आहोत? बरेच बाप मी पाहतो म्हणताना, का हो माझा मुलगा अमुक व्यसन करतो, तमुक व्यसन करतो. अरे बाबा, तू जर तुझ्या पोरासमोर गायछाप खात असशील, तू जर तुझ्या मुलासमोर दारू पिऊन येत असेल, तर मुलगा काय करणार आहे दुसरं? तेच करणार ना, तेच करणार ना. म्हणजे कसं वागावं हे बोलण्यातून नाही, वागण्यातून सांगितलं पाहिजे आपण. आधी करावे मग सांगावे, आधी करावे, नुसतं बोलावे नाही, आधी करावे मग सांगावे. You should set an example for coming generations. येणाऱ्या पिढीसाठी आपण आपल्या वागण्यातून एक उदाहरण सेट केलं पाहिजे की असं वागलं पाहिजे, या वागण्याला चांगलं वागणं म्हणतात. आणि चांगलं आणि वाईट वागणं मी अगोदरच सांगितलं, याच्यामधली जी सीमारेषा, याच्यामधली जी रेषा आहे ना, अतिशय धुसर आहे. थोडं इकडे इकडे झालं की ते चांगलंच वाईट होतं, वाईटच चांगलं होतं. मग त्यासाठी काय करायचं असतं बाळांनो, आपल्याला जे महान व्यक्ती आहेत त्यांच्या चारित्र्याचं वाचन करायचं असतं. स्वामी विवेकानंद वाचा, महात्मा गांधी वाचा, पंडित नेहरू वाचा, खूप वाचण्यासारखे आहेत. विलियम शेक्सपियर आहेत, विलियम वर्ड्स खूप खूप आहेत.
ते वाचन केल्यावर आपल्याला कळतं की आपले विचार कसे असले पाहिजेत, काय चांगलं आहे, काय वाईट आहे. मग चारित्र्य बरेच जण म्हणतात, इतिहास कशासाठी अभ्यासायचा, आम्हाला काय करायचं इतिहासाचं? इतिहास त्यासाठीच अभ्यासायचा असतो की त्या इतिहासामधील जे पात्र आहेत त्यांनी वेगवेगळ्या सिच्युएशनला ते कसे वागले, त्यांचं बिहेवियर कसं होतं, ते संकटाला कसे सामोरे गेले, याचा बोध आपल्याला होतो. आणि मग आपण त्या संकटाला, आपल्या जीवनात जे संकट येणार आहेत त्या संकटांना सामोरं जाण्यासाठी आपण सक्षम बनतो. त्यासाठी इतिहास अभ्यासायचा असतो.